रात्री एवढी सुखात झोपली, पण सकाळी उठून बघती तर काय ते चला तुम्हाला पुढं सांगते. तिकडं आबाळ कोसळू द्या, नाहीतर शेजारी भांडणं होऊ द्या, खाणं पिणं लय महत्वाचं आहे. अगोदर ते केलं आणि मग बाकीचं समद. तर पावसामुळं घरामध्ये पाणी घुसलं होतं बरं का गॅलरीतून, तर तेच काढत होते. घरामध्ये नुसतं पाणी पाणी झालं होतं. ती साफसफाई केली आणि स्वतःच आवरलं आणि बाहेर आली बरं का. बिना आंघोळीची चाली या. आता काही कमेंट्स करायच्यात ती करा, आपल्याला काही लय फरक पडत नाही. त्यानंतर मी घरी आली आणि कपाट आवरत होती बरं का, तर पेपर हातरूनच मांडत होती, कारण प्रत्येक वेळेस ते टिपी टिपी भांड्यांचं पाणी मांडलं की गळतं कधी कधी, गडबडीत भांडी मांडली की. त्यामुळं म्हटलं की पेपर हातरावा म्हणजे टेन्शनच नाही, तांबरायचं पण टेन्शन नाही, कारण कपाटावर थोडासा तांबुरा पण चढला होता ओल्या भांड्यांनी. मग सगळं काम आवरलं आणि आंघोळ केली बरं का. आंघोळ केल्यानंतर मग केस विंचरली. तर निवांत आपलं कामकाज चाललं होतं बरं का संध्याकाळच्या 12 वाजता. कसं असतंय आपलं निवांतच कामकाज असतं. केसही विंचरली जरा, मग शायनिंग पण मारली व्हिडिओमध्ये दाखवून. त्यानंतर म्हटलं की जरा नाईट स्किन केअर करावं. आज केलं की त्यानंतर 10 दिवसांनी करीन, पण दाखवाय काय जातंय व्हिडिओमध्ये. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.